भिवंडीत धोकादायक इमारतीचे तोडक काम सुरू असताना भाग कोसळून दुर्घटना. भिवंडी शहरात पावसाळा आला की धोकादायक इमारतींचा प्रश्न देखील जटिल होऊन जातो. यापूर्वी असंख्य इमारत दुर्घटना या पावसाळ्याच्या सुमाराचे घडलेल्या आहेत. पालिका प्रशासन पावसाळ्यापूर्वी धोकादायक इमारतींची यादी प्रकाशित करून त्या निर्मनुष्य करून ठेकेदार नेमून तोडण्यात येत आहेत. असं असताना शहरातील प्रभाग समिती क्रमांक 4 अंतर्गत सोमानगर परिसरात असलेली धोकादायक इमारत स्वतः इमारत मालकाने बकरी ईदची सुट्टी असल्यानं शनिवारीपासून सलग इमारत तोडण्यास सुरुवात केली होती. याबाबत पालिका प्रशासनाला कळवण्यात आलं नसताना बुधवारी या इमारतीचं तोडकाम सुरू असताना अचानक इमारतीचा काही भाग रस्त्याच्या बाजूने कोसळला. सुदैवाने रस्त्यावर कोणी पादचारी अथवा वाहन चालक नसल्यानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या दुर्घटनेची माहिती मिळाल्यावर पालिका सहाय्यक आयुक्त व आपत्कालीन पथकाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पालिकेने ही इमारत निर्मनुष्य केली होती, पण येथील विद्युत पुरवठा सुरू होता. त्यामुळे ही पाडकामं करताना झालेल्या दुर्घटनेस इमारत मालकास जबाबदार धरत त्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं पालिका सूत्रांनी सांगितलंय. Bureau report, Anil Gajare, Bhiwandi. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.